नमस्कार, मी Swanand Joshi, food life with स्वानंदामध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आज मी तुम्हाला दाखवणार आहे रोटी की टिक्की. अनेकदा जेव्हा आपल्या घरी पोळी राहते किंवा चपात्या राहतात तर त्यावेळी आपण काय करतो, तर फोडणीची पोळी म्हणा किंवा पोळीचा लाडू म्हणा, असे पदार्थ आपण करतो. पण नेहमी नेहमी तेच तेच पदार्थ खाऊन आपल्याला पण कंटाळा येतो. तर तसं होऊ नये म्हणून आज त्याच राहिलेल्या पोळ्या वापरून आपण एक वेगळा पदार्थ बघणार आहोत. आज आपण करणार आहोत उरलेल्या पोळ्यांपासून किंवा आपण म्हणूया शिळ्या पोळ्यांपासून टिक्की कशी करायची ते आज आपण बघणार आहोत. चला करायची सुरुवात.
तुम्ही इथे बघू शकता, मी इथे 2 ते 3 पोळ्या घेतल्या आहेत. ह्या सकाळी केलेल्या होत्या, मी ही रेसिपी दुपारी बनवतोय. तो आता मी ह्याचा एक बारीक बारीक तुकडे करून घेतलेत, ते आपण हातावरती करून छान क्रश करून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला ह्याचा छान बारीक असा चुरा बनवायचा आहे. तुम्ही मिक्सरला सुद्धा बनवून घेऊ शकता. छान कुस्करून घ्यायच्या आहेत ह्या. तुम्ही इथे बघू शकता मी या पोळीचा चुरा करून घेतला आहे. खूप जास्त जाडसरही नाही आहे आणि एकदम खूप बारीकही केला नाही आहे. साधारण दाताखाली थोडीशी लागली पाहिजे ही. आता मी इथे घेतलेत बटाटे, एक 3 ते 4 बटाटे आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. हे मी उकडवून शिजवून म्हणजे त्याचे साल काढून घेतले, तर हे आपण आता ह्याच्यामध्ये घालणार आहोत. मॅश करून घालायचे आहेत आपल्याला हे. आता मी यामध्ये घालणार आहे हिरव्या मिरच्यांचे तुकडे. एक 2 ते 3 हिरव्या मिरच्या मी बारीक चिरून घेतल्या आहेत, त्या आपण घालूया. तुम्ही नसाल खात तुम्ही लाल तिखटही वापरू शकता, मी ते पण थोडंसं घालणार आहे. त्यानंतर इथे घेतले बारीक चिरलेली कोथिंबीर. इथे मी घेतलं आहे थोडंसं जिरं, एक अर्धा चमचा, छान क्रश करून घालायचं आहे हातावरती. आता मी यामध्ये घालणार आहे चवीपुरतं मीठ. मीठ थोडं कमी घालायचं कारण आपण आता ह्या पुढे ह्याच्यात घालणार आहोत चाट मसाला. यामध्ये सुद्धा मीठ असतं, त्यामुळे मिठाचं प्रमाण थोडं कमी घ्यायचं. इथे मी घेतला आहे एक चमचाभर चाट मसाला. त्यानंतर मी इथे घेतला आहे एक चमचा भरून पावभाजी मसाला.
आणि आता सगळ्यात शेवटी मी यामध्ये घालणार आहे लाल तिखट. एक अर्धा चमचा घेतलाय, रंगाचं आहे, तिखट नाही आहे हे. आणि आता हे सगळे इन्ग्रेडियंट्स छान एकजीव होईपर्यंत आपल्याला मळून घ्यायचे आहेत. ह्याचा एक डो आपल्याला तयार करायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता आपले हे सगळे इन्ग्रेडियंट्स छान मिक्स झालेत आणि एकजीव झालेत. आता आपण ह्याच्या टिक्की करून घेऊ. ह्या टिक्की ज्या आहेत त्या कोट करण्यासाठी मी इथे रवा घेतला आहे. तुम्हाला रवा वापरायचा नसेल तर त्याच्याऐवजी तुम्ही ब्रेड क्रम्ससुद्धा वापरू शकता, पण सगळ्यांकडेच ब्रेड क्रम्स असतात असं नाही, म्हणून मी पण रवाच घेतला आहे. आता आपण ह्याच्या टिक्की वळून घेऊया. छान असे एकसंध ह्याची टिक्की करून घ्यायची आपल्याला. आता ही तयार केलेली टिक्की जी आहे ती आपण ह्या रव्यामध्ये कोट करणार आहोत. आणि आता हे बाजूला ठेवूया.
इथे मी या सगळ्या टिक्की तयार करून घेतल्या आहेत आणि एकीकडे मी आता पॅन गरम करायला ठेवला आहे ह्या टिक्की शालो फ्राय करण्यासाठी. आता मी ह्या पॅनमध्ये थोडंसं तेल घालणार आहे. तुम्हाला आवडत असेल, तुम्ही खात असाल तर तुम्ही ह्याला डीप फ्रायसुद्धा करू शकता. इथे आपलं तेल आता हलकंसं तापलंय. आता ह्या ज्या आपण टिक्की केल्या आहेत त्या आपण एक एक तव्यावरती ठेवूया. आणि दोन्हीकडनं छान गोल्डन रंग येईपर्यंत आपल्याला ह्या भाजून घ्यायच्या आहेत. इथे एक 2 ते 3 मिनिटं झाली आहेत आता. आता आपण ही टिक्की पलटून घेऊया. इथे एक 2 ते 3 मिनिटं झाली आहेत. आता आपण ह्या टिक्क्या आहेत त्या दुसऱ्या बाजूला हे करूया, पलटून घेऊया बाजूला. आपले हे कटलेट आता इथे तयार आहेत. दोन्हीकडनं ह्याला छान रंग आलाय आता आणि कुरकुरीत पण झालेत मस्त. मी गॅस बंद करतो आणि आता आपण हे काढून घेणार आहोत.